आपण पाहत आहात M24 तास.
तांदुळवाडी येथे पुलावरून एसटी बस पडून 35 जखमी, जीवितहानी नाही. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तांदुळवाडी तालुका वाळवा येथे पुलावरून एसटी बस लोखंडी संरक्षण तोडून ओढ्यात गेल्याने 35 जण जखमी झाले आहेत. जखमींना कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालय व इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात पाठवले. हा सदर अपघात आज सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, दहिवडी डेपोची दहिवडी ज्योतिबा एसटी बस क्रमांक MH 34 BT 4203 ही ज्योतिबा देवाला चालली होती. आज सकाळी 9:45च्या सुमारास तांदुळवाडी तालुका वाळवा येथील गुरव पुलाजवळ येताच चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने पुलावरील लोखंडी संरक्षण काकडे तोडून गाडी 20 ते 25 फूट खोल ओढ्यामध्ये गेली. यामुळे 35 प्रवासी जखमी झाले आहेत, तर चालक गंभीररित्या जखमी झाले आहे. दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही. मात्र यावेळी बसमध्ये एकूण किती प्रवासी होते व चालक किंवा प्रवाशांची नावे समजू शकली नाहीत. घटनेची माहिती मिळताच कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील माने यांच्यासह कर्मचारी वर्ग तसेच कासेगाव पोलीस स्टेशनचे हरिश्चंद्र गावडे, शिराळा पोलीस स्टेशनचे जंगम हे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. अपघात इतका मोठा होता की गाडीचे चाक 5 फुटावर मोडून पडले आहे. एसटी बस पडलेल्या ओढ्यामधून वारणा नदीवरून आणलेल्या पाण्याच्या स्कीमच्या पाईप आहेत. सकाळी पहाटे 5 वाजता लाईट गेल्यामुळे या पाईपमधून पाण्याचा स्रोत बंद होता. अन्यथा या अपघातामुळे पाईपा फुटून येथे पाण्याचा मोठा साठा निर्माण झाला असता. यामुळे जखमींना बाहेर काढण्यास मोठा अडथळा निर्माण झाला असता.
मी डॉक्टर सचिन पाटील, संजीवन हॉस्पिटल तांदुळवाडी प्रमुख. NH 4 हायवेवरती तांदुळवाडी शेजारी एका पुलावरून ST ही खाली गेली. त्यावेळेला त्याच्यामध्ये 35 लोक जखमी झाली. त्यातील 5-7 लोकांना प्राथमिक उपचार किंवा टाके घालणे ह्या गोष्टी संजीवन हॉस्पिटलमध्ये करून त्यांना त्यांच्या गावी पाठवण्याची व्यवस्था केली आणि जे काही लोक सिरियस वगैरे होती त्यांना संजीवन हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्समधून आणि 108ला फोन करून बोलवून अशा 3 ॲम्ब्युलन्स ह्या CPR रुग्णालय इकडं पाठवण्यात आले.
ओके, धन्यवाद.
सकाळी 9:30 वाजता आम्ही आमच्या शेतात औषध मारतो तेव्हा समोर आमच्या गाडी, दहिवडी गाडी समोर पडली. त्यातील 40 ते 45 लोक आम्ही बाहेर दोघा चौघांनी बाहेर काढली. त्यापैकी दोन जेंट्स सिरियस आहेत. पुन्हा एका लेडीजला गावात इथं स्थानिकला सुद्धा मोटरसायकल नेऊन तिथे ॲडमिट केली. वडूजवर बसली होती.
तुमचं गाव शेत?
माझं आनंदराव ईश्वरा पाटील, राहणार तांदूळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.